तर आजचे पंचांग एक ऑक्टोबर मंगळवार वीसशे चोवीस या भागात आपण सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. Welcome in October. October महिन्याच्या प्रवासात तुमचे स्वागत आहे. Good morning. एक ऑक्टोबर भारताचे चौदावे राष्ट्रपती ramnathkovind यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. उद्योगपती adityabirla यांना स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन. लोकप्रिय संगीतकार व पार्श्वगायक sdburman यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आजच्या आरोग्य टिप्स: ढोबळी मिरचीची भाजी खाण्याचे फायदे, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती सुधारते, वजन नियंत्रित ठेवण्यास मदत होते, बद्धकोष्ठतेची समस्या कमी करते, त्वचा निरोगी ठेवण्यास मदत होते, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत होते. सांगती आपल्याला अनुभवांचे सार, वृद्ध व्यक्ती असतात आपला आधार. आंतरराष्ट्रीय वृद्ध व्यक्ती दिन. एक ऑक्टोबर राष्ट्रीय स्वैच्छिक रक्तदान दिन. चला रक्तदान करून जीवनदान देण्याचा संकल्प करूया. सर्व coffee प्रेमींना आंतरराष्ट्रीय coffee दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक संगीत दिन. सर्व संगीत प्रेमींना हार्दिक शुभेच्छा. वंदन करतो हनुमानाला, ज्याच्या मुखी असे रामनाम, पूजितो त्या मारुती राया, असे जो सर्व शक्तिमान. ओम हम हनुमंते नमो नमः. शुभ मंगळवार. आज गणरायाचा देखील दिवस आहे. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक एक ऑक्टोबर वीसशे चोवीस, दिन मंगळवार काय दर्शवते ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा एकोणतीसला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी. चंद्रोदय दोन ऑक्टोबर रोजी सकाळी पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी तर चंद्रास्त संध्याकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. मास भाद्रपद पक्ष कृष्ण, तिथी चतुर्दशी जी रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आहे. नक्षत्र पूर्वा फाल्गुनी जी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत आहे. योग शुक्ल ऑक्टोबर दोन पर्यंत सकाळी दोन वाजून अठरा मिनिटापर्यंत. करण विष्टी जे सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंत आहे. त्यानंतर शकुनी करण जे रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आहे. त्यानंतर चतुष्पाद करण जे सुरू होईल. चंद्र राशी सिंह जे दुपारी चार वाजून दोन मिनिटापर्यंत आहे. सूर्यराशी कन्या, सूर्य नक्षत्र हस्त. brahmamuhurtha शुभ समय सकाळी चार त्रेपन्न ते पाच वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा चार ते बारा बावन्न पर्यंत. शुभ समय विजय मुहूर्त दुपारी दोन सत्तावीस ते तीन पंधरा पर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटापासून ते सहा वाजून एकावन्न मिनिटापर्यंत. अशुभ समय राहुकाळ तीन सत्तावीस संध्याकाळी दुपारी तीन वाजून सत्तावीस मिनिटापासून ते दुपारी चार वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत. गुलिक काळ दुपारी बारा अठ्ठावीस ते एक वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी नऊ अठ्ठावीस ते सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत. ऋतू शरद अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेस जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझा दोन ऑक्टोबर रोजी ऑक्टोबर महिन्याचा मासिक राशी भविष्य हा भाग व्हिडिओ प्रदर्शित होईल, तो तुम्ही अवश्य बघावा. तो तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचं मार्गदर्शन करेल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.